अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने निश्चितपणाने गोरेगावमध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. पण दोन प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना या लक्षवेधीच्या माध्यमातून विचारायचे आहेत की आपण सतत हे उत्तर अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री देत आहेत की फायर ऑडिट आपण करणार आहोत. माझा प्रश्न सन्माननीय मंत्री महोदयांना असा आहे की मुंबई शहरामध्ये एस आर एची स्थिती अतिशय वाईट आहे. म्हणजे सन्माननीय उच्च न्यायालयाने अनेक वेळेला या खात्यावर ताशेरे ओढले. म्हणजे या एस आर एच्या कारभाराबद्दल अनेक वेळेला अध्यक्ष महोदय आपल्याला सुद्धा कल्पना आहे, मुंबईतील स्थिती एका बाजूला रिहॅब बिल्डिंग बांधल्यानंतर त्या रिहॅबमध्ये राहणाऱ्या लोकांची स्थिती इतकी दयनीय आहे की त्या बिल्डिंगकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की माणूस म्हणून कसा जगत असेल हा माणूस. आणि अतिशय बेदरकारपणाने बांधलेल्या त्या इमारती, अंधारी गल्ल्या, लाईट नाही, लिफ्ट बंद आहे, पाणी वरती चढत नाही आणि विकासक एका बाजूला अत्यंत पद्धतशीरपणाने या रिहॅबच्या माध्यमातून एक्स्ट्रा एफ एस आय घेतो, एस आर ए त्याला मान्यता देते. अध्यक्ष महोदय, की जर आपण फायर ऑडिट करणार असू तर त्या फायर ऑडिटचं सन्माननीय मंत्री महोदय आपण कोणत्या यादी पासून सुरुवात करणार आहोत? मुंबईमध्ये जर ह्या सगळ्या इमारतींचं फायर ऑडिट करायचं झालं अध्यक्ष महोदय, तर कोणती योजना सन्माननीय मंत्र्यांच्या मनामध्ये आहे ज्या मुंबई शहरासाठी ते करणार आहेत, कधीपर्यंत करणार आहेत? मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा उत्तर होतं की आम्ही फायर ऑडिट करणार आहोत, आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही, आतापर्यंत फायर ऑडिट झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला उदाहरणार्थ काही इमारतींची नावं देतो अध्यक्ष महोदय. बोरिवलीमध्ये अमन आदर्श, नूतन नगर, सतरा पार्कचं तर उदाहरण असं आहे अध्यक्ष महोदय, त्यांनी रिहॅब बांधला, सेल विकून पूर्ण झाला, आता फेज टू साठी पुन्हा एकदा एस आर ए कडे जात आहेत. करोडो रुपये त्यांनी सेल इमारतीमधनं कमवले, पण झोपडपट्टी आहे तशीच आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही गोरगरीब जनतेसाठी आपण करतो आहोत की बिल्डरांना आणखीन धनाढ्य करण्यासाठी करतो आहोत? सभागृहामधला प्रत्येक सदस्य दरवेळेला या विषयामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये अनेक विषयाला हात घालतो अध्यक्ष महोदय, पण या मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही बिल्डरांच्या घशामध्ये जाते आहे, अशा पद्धतीचं चित्र तयार होत आहे. याच्यावर आपण कारवाई करणार का? आणि अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं फायर ब्रिगेड हा जर विषय आपल्याला महत्वाचा आहे, अनेक सदस्यांनी त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं दिली. माझी अशी विनंती आहे की त्याच्याबद्दलचं फायर ऑडिटचं एक नियोजन आपले सन्माननीय मंत्री करतील का आणि कधीपर्यंत करतील?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य Sunil Rane साहेबांनी जो विषय मांडला त्याच्यात ह्या फायरच्या हे झाल्यानंतर आम्ही आता सगळ्यांना वर्षातून दोनदा फायर ऑडिट केलं पाहिजे, हे मॅन्डेटरी आम्ही करतो आहोत. कंपल्सरी प्रत्येक एस आर एच्या बिल्डिंगला वर्षातून दोनदा त्यांनी ऑडिट केलं पाहिजे आणि तो ऑडिट रिपोर्ट सबमिट केला पाहिजे, हे आम्ही त्यांना कंपल्सरी मॅन्डेटरी करणार आहोत. आणि दुसरा असा विषय आहे की आराखडा मंजूर करताना एस आर एला आम्ही इंडियन बिल्डिंग कोड म्हणजे ऑटोमॅटिकली या बाकीच्या सगळ्या रूल्स पण त्याला लागू होतात आणि त्या हिशोबाने आम्ही ते करणार आहोत. दुसरं, आपण काही बिल्डिंगची नावं घेतली, नक्कीच त्याची व्हिजिट करू आणि ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायला लावू.